नमस्कार, आपण पाहतायत Thalak varta. 8 वर्षापूर्वी कोपर्डी येथे अल्पवयीन मुलीवर अत्याचार करून तिची हत्या करण्यात आली होती. या प्रकरणातील तिन्ही आरोपींना न्यायालयाने फाशीची शिक्षा सुनावली. दरम्यान महाराष्ट्राला हादरवून सोडणाऱ्या या घटनेला आता जवळपास 8 वर्ष पूर्ण झाली. दिनांक 8 डिसेंबर रोजी पीडित मुलीच्या बहिणीचे लग्न होते. या लग्नाला तिसऱ्यांदा मुख्यमंत्री झालेले देवेंद्र फडणवीस यांच्यासह भाजपचे अनेक दिग्गज नेते उपस्थित होते. कोपर्डी येथील सुद्रिक कुटुंबातील मुलीचा विवाह निघोज तालुका पारनेर येथील वराळ कुटुंबातील मुलाशी झाला. शिरूर तालुक्यातील टाकळी हाजी येथे हा विवाह सोहळा संपन्न पडला. एका छोट्याशा गावात साध्या विवाह सोहळ्याला हजेरी राहून मुख्यमंत्री फडणवीस यांनी उपस्थिती लावली होती. यावेळी आमदार प्रवीण दरेकर, राम शिंदे, माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्यासह अनेक दिग्गज उपस्थित होते. प्रतिनिधी राहुल साळवे, Thalak varta, Kopardi.